नमस्कार मित्रांनो, Sachi Bhajan यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन भजन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
असं ग कसं बाई ग माझा भोळा शंकरा, असं ग कसं बाई ग माझा भोळा शंकरा, रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून. असं ग कसं बाई ग माझा भोळा शंकरा, असं ग कसं बाई ग माझा भोळा शंकरा, रावणाला आत्मलिंग दिला काढून, रावणाला आत्मलिंग दिला काढून. सारी पाट खेळताना मोठे होसेना, सारी पाट खेळताना मोठे होसेना, शंकराला पार्वतीने घेतला जिंकून, शंकराला पार्वतीनं घेतलं जिंकून. असं ग कसं बाई ग माझा भोळा शंकर, असं ग कसं बाई ग माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिला काढून, रावणाला आत्मलिंग दिला काढून. असं ग कसं बाई ग माझा भोळा शंकर, असं ग कसं बाई ग माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिला काढून. भस्मासुराला वर दिलाय भोळा शंभूने, भस्मासुराला वर दिलाय भोळा शंभूने, भस्मासुराला वर दिला भोळ्या शंभूने. मोहिनीचे रूप धरले नारायणाने, मोहिनीचे रूप धरले नारायणाने. असं ग कसं बाई ग माझा भोळा शंकर, असं ग कसं बाई ग माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिला काढून, रावणाला आत्मलिंग दिला काढून. भोळा शंभू गिरजेसाठी वेडा झाला, भोळा शंभू गिरजेसाठी वेडा झाला, भिडणीच्या पाठोपाठ नाचू लागला, भिडणीच्या पाठोपाठ नाचू लागला. असं ग कसं बाई ग माझा भोळा शंकर, असं ग कसं बाई ग माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिला काढून, रावणाला आत्मलिंग दिला काढून. भोळ्या शंभूला भोळा म्हणावा कसा, भोळ्या शंभूला भोळा म्हणावा कसा, राम नाम मंत्र त्याने हृदय ठेविला, राम नाम मंत्र त्याने हृदयी ठेविला. असं ग कसं बाई ग माझा भोळा शंकरा, असं ग कसं बाई ग माझा भोळा शंकरा. रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. हर हर महादेव.